त्यांच्या शांततेचं वारच कुंकून घुसलं हेच मला आश्चर्य वाटायला लागलं, कारण ते खानदानी लढणं आहे ते. हां, काय असं ना ते रोखठोक लगेच समोर. पण आता त्यांनाही वाटलं असेल मी माझा जीव जाळतो, उपाशी राहतो, पण माझ्या गोरगरीब मायबाप शेतकऱ्यांना न्याय देतो की जो देशाला पोचतो, जो शेतकरी देशाला पोचतो, राज्याला पोचतो, सरकारला सुद्धा पोचतो, आयकर भरून, टॅक्स भरून, त्या मायबापाला कर्जातून मुक्त करावं. आणि माझी तरी इच्छा आहे शेतकऱ्याचं पोरगं म्हणून मुख्यमंत्री devendrfadniws साहेबांनी इतके हाल नाही बघितले पाहिजे की शेतकऱ्याच्या न्यायासाठी त्यांना उपोषण करायची वेळ यावी. दुसरे विषय असते ठीक आहे, परंतु शेतकऱ्याच्या न्यायासाठी त्यांना उपोषण करण्याची वेळ येऊ द्यावी आणि मुख्यमंत्री या नात्यानं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बघ्याची भूमिका घ्यावी, हे मात्र राज्यासाठी सरकार म्हणून मग कलंक आहे तुम्ही.
मनोज भाऊ, चार दिवस झाले आंदोलनाला, मात्र अजूनपर्यंत कोणत्याही कार्यकर्त्यांचा फोन नाही किंवा कुठल्याही प्रकारच्या आंदोलनासाठी तो शब्द द्यायला तयार नाही आहे. आज बच्चू कडू यांच्या काही कार्यकर्त्यांनी किंवा अपंग कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं किंवा ते आंदोलन दडपण्याचा प्रयत्न झालेला आहे. हे आंदोलन पण दडपण्याचा प्रयत्न होईल का?
पुन्हा एकदा सांगतो, devendrfadniws साहेबाला पण आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पण आंदोलन दडपायच्या भानगडीत पडू नका, पहिला मुद्दा. आणि दुसरा, तुम्ही जर दखल घ्यायचीच नाही, जर असं मनातून सरकारनं ठरवलं असलं, आम्ही किंवा शेतकऱ्यांनी बच्चूभाऊ म्हणून बघायचं नाही तर आमचं लेकरू म्हणून सगळ्यांनी त्यांच्याकडे बघायचं, दखलच घ्यायचं नाही असं जर सरकारनं ठरवलं असलं, तुमचं फिरणं मग आम्ही मुश्किल करणार. शेतकऱ्याचे पोरं म्हणून घराघरातले, कानाकोपऱ्यातले, गावखेड्यातले, बांधा बांधावरचे शेतकरी हातातलं काम सोडून रस्त्यावर येणार आणि सरकारचं फिरणं बंद करणार. दखल घ्यायची की नाही मग आता ते सरकारने ठरवायचं.
तुम्ही एक दिवसाचं अ, राज्यभरातील शेतकऱ्यांना सर्वांना आवाहन केलेलं, एक दिवस रस्ते पूर्ण संपूर्ण रस्ता बंद करा maharashtra. कोणत्या दिवशी अ, राहणार आहे ते संपूर्ण maharashtra बंद?
ते शेतकरी संघटनेचे जेवढे अध्यक्ष आहेत संघटनेचे maharashtraभरातले, त्यांनी आणि बच्चूभाऊंनी ठरवावं आणि एक दिवस देऊन टाकावं.
maharashtra.
त्या दिवसा त्या दिवसासाठी त्या तारखेसाठी आम्ही सगळे स्वतःला झोकून देऊन काम करणार. एक दिवसासाठी तुम्हाला ना बांधावर दिसल मराठा, ना शेतात दिसल, ना गावात दिसल, सगळा रस्त्यावरती दिसल. फक्त तुम्ही मात्र एक वज्रमूठ तयार करून समाजाला मार्गदर्शन जे म्हणतात ना त्या पद्धतीचा एक प्रोग्राम द्या फक्त. तुमच्याकडून दुसरी अपेक्षा नाही, तुम्ही फक्त एकदा प्रोग्राम द्या. राज्यातल्या कानाकोपऱ्यातला महाराष्ट्रातला एकही शेतकरी बांधव तुम्हाला घरी दिसणार नाही, सगळा रस्त्यावरती दिसेल. त्याचं कारण पण तसंच आहे. शेतकऱ्याचं लेकरू म्हणून स्वतःचा जीव पणाला लावला आहे बच्चूभाऊंनी आणि त्यांच्यासाठी एक दिवस शेतकरी रस्त्यावरती येत नाहीत असं होऊ शकत नाही. पण ती वेळ माझं मत आहे devendrfadniws साहेबांनी येऊ देऊ नये. जर का हाताच्या बाहेर परिस्थिती गेली रे बाबा तर पुन्हा रोखणं अवघड होईल.
मराठा समाजाची आज सुनावणी होती, कारण सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढले होते हायकोर्टावर की सगळ्या याचिका तातडीने निकाली काढा. विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचं, कारण आता ॲडमिशनचे दिवस आहे, जे दहा टक्के शासनाने दिले होते त्याच्यात ॲडमिशन होत नाही आहे.
नाही, आता ते न्यायप्रविष्ट मॅटर आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती बोलणार नाही. न्यायालयात विषय तो न्यायप्रविष्ट प्रकरणावरती बोलू नये. आणि आरक्षणाचा विषय उद्यापासून बोलू आपण, कारण आज मी शेतकऱ्याचं पोरगं म्हणून आलो आहे तर मी माझी भूमिका निभावली पाहिजे, बदललं नाही पाहिजे. कारण सगळ्या राज्यातल्या नेत्याला माहिती आहे, सगळ्या समाजाला सुद्धा माहिती आहे, हे जे बोललं ते बदलत नाही. म्हणून तर लोकांचा माझ्यावरती प्रचंड विश्वास आहे. म्हणून मी आज इथं शेतकऱ्याचं पोरगं म्हणून शेतकऱ्यांसाठी आलो आहे. आरक्षणाचा विषय उद्यापासून आणि ते मी मिळणारच.
पालक पालकमंत्री amravatiचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल बच्चू कडूंशी संवाद साधला.
धन्यवाद.
बच्चू कडूंनी आरोप केला आहे की ज्या पद्धतीने बोलायला पाहिजे होतं त्या पद्धतीने बावनकुळेंनी प्रतिसाद सुद्धा दिला नाही म्हणून.
नाही असं वाटत नाही. कारण बच्चू भाऊ एक असे आहेत की ते खोटं नाही बोलत. म्हणजे आम्हाला जे दिसलेत ते, बाकीच्याला काय दिसलेत आम्हाला नाही माहिती. आम्हाला जे ते दिसलेत ते खोटं बोलत नाहीत, आहेत ते करतात. जे आमच्यामध्ये बी त्यांनी चर्चेच्या वेळेस केलं होतं ते खरं करायचे काय असतील ते. त्यांना ते पालकमंत्री बोललेच असतील म्हणूनच ते बोलले असतील, पण मला त्याच्यात नाही पडायचं. तुम्हाला तुम्ही मांडल्या मागण्या शेतकऱ्यांच्या न्यायाच्या आणि आमचं कर्तव्य त्याला पाठबळ देऊन त्या जिंकवायचे. मग बावन्न कुळे येऊन दे, नाही तर पन्नास कुळे येऊन दे, नाही तर शंभर कुळे येऊन दे. हां, आपल्यापाशी तसलं मग तसला कचकच तसला असतो आपला. हां, कोणी येऊ दे नसता मग त्यांच्या मागण्या मान्य करा. तुमचा बाप नाही का शेतकरी? शेतकरी ह्यो तुमचा बाप नाही का? जेवढे मंत्री आहेत तेवढ्याचा बी. शेतकऱ्यापेक्षा बाप कोणचा मोठा? आणि मग त्याला का तरशिता? सगळ्या दुनियाला माफ करता, जिकडं नाही तिकडं पैसे देता.
आणि मग इथे शेतकऱ्याचं कर्जमाफीला पैसे द्यायला तुम्हाला हरकत काय? अपंगाला पैसे द्यायला हरकत काय? शेतमजुराला पैसे भाव त्यांचं जे रोजगार वाढून द्यायचा आहे त्याला अडचण काय तुम्हाला? त्यामुळं आमची जोड तर पक्की आहे. जर एकदा जरी बिघडली मग आम्ही दोन्ही खिलारीच आहेत. मग एकदा बघडं आम्ही कुंकडं बी मग शिंगड आणत असतो. मग किती चिपळ्या निघल्या कुंकडं कातडे भरले आम्ही मोजीत नाहीत. मग म्हणून त्या बावनकुळे साहेबांचं काय चुकलं असलं तर दुरुस्त करावं, पुन्हा त्यांनी बच्चू भाऊकडे यावं, सरकारची मध्यस्थी करून त्याचे अंमलबजावणी करा. आणि यांनाहीच झालं तर सगळ्या शेतकरी संघटनेने एकदा आम्हाला शेतकऱ्याला एक तारीख द्यावा, त्या तारखेला तुम्हाला maharashtra दिसन सरकारला राज्यात फिरून देतो की नाही.
प्रहारचे कार्यकर्ते आणि बजरंग मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आहेत. आज amravati च्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी टायरची जी आहे ती जाळपोळ केलेली आहे. काही कार्यकर्ते जे आहेत ते मंत्रालयात घुसण्याचा प्रयत्न केला आहे, तरीही सरकार जे आहे ते जागं होत नाही. काय इशारा तुम्ही सरकारला द्याल?
हे आंदोलन नुसतं प्रहारचं नाही, हे लोकांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. बच्चू भाऊ आणि त्यांचे कार्यकर्ते आपल्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून रस्त्यावरती लढायला लागले, त्यांची मजा बघायची नाही. बच्चू भाऊ लढते, त्यांचे कार्यकर्ते लढतात, म्हणजे बाकीच्यांनी मजा नाही बघायची, सगळ्यांनी तुटून पडायचं. हे आंदोलन आपलं आहे म्हणून सगळ्यांनी बच्चू भाऊचं आंदोलन हातात घ्यायचं आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून घ्यायचा. आहेच ना संधी, आता झालंच ना आंदोलन अनिशाच उभा, कशाला पन्नास आंदोलन उभा करायची वाट बघायची? सगळ्यांनी तुटून पडायचं आणि बच्चू भाऊच्या मागण्याची अंमलबजावणी करण्यासाठी एक लवकर आम्हाला सगळ्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांनी आणि बच्चू भाऊंनी एक डेडलाईन देऊन टाका. त्याच्यानंतर पुरा maharashtra आपण शांततेत बंद करू पूर्ण. चल, धन्यवाद.